यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील कासोळा येथे 4 फेब्रुवारीला रात्री एका भरधाव टँकरने रस्त्याच्या कडेला असलेल्या हॉटेल आणि पान टपरीला जोरदार धडक दिली. धडकेनंतर काही क्षणातच टँकरने पेट घेतला आणि संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
पुसद तालुक्यातील कासोळा येथे काल रात्री एक घटना घडली. भरधाव वेगाने आलेल्या टँकरचा चालकाचा ताबा सुटल्याने टँकर थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या हॉटेल आणि पानपटरीवर जाऊन आदळला. धडक इतकी भीषण होती की काही क्षणातच टँकरने पेट घेतला. आगीचे लोट आकाशात भडकले आणि संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरलेत. घटनास्थळी तातडीने अग्निशामक दल आणि पोलिसांनी धाव घेतली आणि अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. सुदैवाने यात कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही, मात्र हॉटेल आणि पानटपरी मालकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संताप आणि भीतीचे वातावरण आहे.
ही घटना किती गंभीर होती याचा अंदाज टँकरच्या जळून खाक झालेल्या अवस्थेतूनच लावता येतो. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अशा घटनांना आळा घालण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलावीत अशी मागणी नागरिक करीत आहेत.